खामगाव तालुक्यातील पळशी खुर्द शिवारातील शेतामध्ये एका युवकाचा इस्माने जुन्या वादाच्या कारणावरून चाकूने भोसकून खून केल्याची घटना एकोणीस एप्रिल रोजी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान उघडकीस आली आहे. त्या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसांनी एका इस्माविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. वीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की लासुरा जहागीर येथील ईश्वर बाबाराव तायडे वय एकोणचाळीस वर्ष हा मोटारसायकल क्रमांक अठ्ठावीस एई सात दोन नऊने त्याच्या वडिलांच्या जेवणाचा डब्बा शेतात पोहोचवून मुलगा ईश्वर तायडे व ईश्वर तायडे यांची मुलगी जान्हवीसह शेतातून घरी जात असताना पळशी खुर्द शिवारातील शिवाजी अंबोरे यांच्या शेताजवळ मागील जुन्या वादाच्या कारणावरून भारत रामू यादव राहणार लासुरा जहागीर याने ईश्वर तायडे यास काठीने मारहाण करून व चाकूने भोसकून गंभीररित्या जखमी करून जीवानिशी ठार मारले. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसांनी बाबाराव भिकाजी तायडे यांच्या फिर्यादीवरून भारत सामू यादव वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष राहणार लासुरा जहागीर तालुका खामगाव यांच्याविरुद्ध कलम एकशे तीन एक डीएनएस नुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास खामगाव ग्रामीण पोलीस करीत आहेत. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.